आज आपण पाहूया आकृतीबंध हा अतिशय सोपा असणारा घटक आपण काय करूया, व्यवस्थितपणे समजून घेऊया. जरी हा घटक आपल्याला सोपा वाटत असला तरी निरीक्षण करणं आणि त्या आकृतीमध्ये येणारा क्रम लक्षात ठेवणं अतिशय समजपूर्वक करण्याची आवश्यकता असते. या आकृतीबंधामध्ये आपण आपल्याला माहिती विविध कपडे आपण पाहतो. या जे कपडे आहेत या कपड्यावर एक विशिष्ट प्रकारची किंवा कपड्यांच्या कडा असतील, याच्यावर एक विशिष्ट प्रकारची डिझाईन क्रमानं नक्षी तयार केलेली असते. अजून आपल्याला असं कापडाच्या कडा असतील, गालीचा असेल, गालीच्यावर पण आपण काय करतो, विविध प्रकारची नक्षी क्रमवार आपण पाहिली. फरशी असेल, जे फरशा आहेत या फरशावर पण नक्षी आपण काय करतो, पाहतो. खिडक्या असतील, घराच्या खिडक्या, त्याच्या ग्रिल, या खिडक्यावर पण ठराविक पद्धतीची काय केलेली असती, आकाराची सुंदर नक्षी ही क्रमानं काय केलेली असती, तयार केलेली असती. आणि हा विशिष्ट क्रम हा ठराविक आकाराच्या किंवा ज्या काय आकृत्या नक्षी आहे या काय असतात, परत परत पुन्हा पुन्हा आलेल्या असतात. बघा, आकृतीबंध म्हणजे नेमकं काय, तर वेगवेगळे आकार आपण पाहत असतो. हे वेगवेगळे आकार, आकृत्या, चिन्हे, अक्षरे, संख्या यांची विशिष्ट प्रकारे पुनरावृत्ती करून केलेली मांडणी म्हणजे आकृतीबंध होय. याला आकृतीबंध म्हणायचं. उदाहरणार्थ ह्या संख्या आहेत, या संख्या कशा पद्धतीने या ठिकाणी मांडल्यात बघा, 5, 10, 15, 20, 25. याच्यामध्ये आता याच्या पुढची संख्या कोणती येईल, तर 30 येईल. का, तर या 5च्या टप्प्यातील संख्या काय केलेल्या आहेत, आकृतीबंधात मांडलेल्या आहेत. आता दुसरं उदाहरण आपण पाहूया. ए समोर ए बी क्रमानं एक एक काय झाले, संख्या वाढत गेली, अंक वाढत गेलेला आहे. ए बी सी क्रमानं एक एक अक्षर काय झालेलं आहे, वाढत पुढे चाललेलं आहे. याच्यानंतर पुढं काय येईल, ए बी सी डी.
याच्यानंतरचा यामध्ये आकृतिबंध काय येईल असं जर विचारलं तर याचा काय आकृतिबंधामध्ये कसा क्रम आलाय हे आपल्याला काय करावं लागतं, पाहावं लागतं. एक एक अक्षर या ठिकाणी काय झालेलं वाढत गेलेलं आहे. मग पुढं काय येईल, ए बी सी डी आणि पुढचं अक्षर काय होणार आहे त्या ठिकाणी येणार आहे. हे झालं अक्षरांमध्ये. चिन्हांमध्ये आपल्याला जर दिलं तर चिन्हांमध्ये पहा कशा पद्धतीचा आकृतिबंध आपल्याला दिलेला आहे. हे पहा, असं दिलं, गुणुले अधिक वजा, या ठिकाणी आपल्याला डॅश डॅश दिलं आणि त्यानंतर गुणुले अधिक आणि वजा असा आकृतिबंध दिला. या ठिकाणी काय विचारलं आपल्याला, तर मग हा पाठीमागचा आकृतिबंध हा कसा आहे हे आपण काय करायचं, पाहायचं आणि यानुसार काय करायचं, या ठिकाणी येणारा आकृतिबंध. आता या ठिकाणी काय केलं बघा, गुणुले अधिक वजा हा आकृतिबंध आला, त्यानंतर गुणुले अधिक वजा, गुणुले अधिक वजा, याचा क्रम कसा आहे, मग त्याचप्रमाणे इथं गुणुले अधिक आणि वजा अशा पद्धतीचा क्रम त्या त्या ठिकाणी काय करायचा असतो आपल्याला मांडायचा असतो. आता या ठिकाणी बघा काय केलाय, चिन्हांचा क्रम दिलाय. तो चिन्हांचा क्रम कसा आहे बघा, या ठिकाणी काय केलं, बाणाची टोकाची दिशा पहा, याची दिशा या बाजूला आहे, या बाणाची या बाजूला आहे, या बाणाची या बाजूला आहे. म्हणजे याच्यामधून आपल्याला काय लक्षात येईल, याच्या पुढचा आकृतिबंध कोणता येईल. आता हे जर पाहिलं तर हा बाण काय झालाय, डावीकडं गेलाय, म्हणजे या बाजूला गेला डावीकडं. त्यानंतर हा बाण पण काय झाला, वरची दिशा या बाजूला आली डावीकडं, म्हणजे इथली दिशा काय झाली, इथं आली ह्या बाणामध्ये, या बाणामध्ये इथली दिशा इथं आली. तर पुढचा बाण कसा येणार आहे, इथली दिशा कुठं जाणार आहे, इथं जाणार आहे. म्हणजेच पुढचा जो बाण आहे तो या पद्धतीचा काय होणार आहे, यामध्ये येणार आहे. ही आकृती प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला त्या ठिकाणी काय करायची येईल ती त्या ठिकाणी मांडायची आहे. अशा पद्धतीनं क्रम कसा आलाय हे पाहून आपल्याला त्या ठिकाणी काय करावं लागतं, त्या पद्धतीचे प्रश्न आपल्याला सोडवावे लागतात. पुढचा प्रश्न असा आहे, आणि रिकाम्या चौकटीत येणारी संख्या कोणती. आता या ठिकाणी पाहिलं तर इथं 60 आहे, या ठिकाणी 5 कमी होऊन 55 आलेला आहे, त्यामधनं 5 कमी होऊन 50 आलेला आहे, परत 5 कमी होऊन 45 आलेला आहे, परत 5 कमी होऊन 40 आलेलं आहे. म्हणजे काय झालं, संख्यांचा जो क्रम आहे तो काय झालाय, 5 न कमी होत गेलाय. म्हणजेच याच्यातून 40 मधून जर 5 कमी केले तर या ठिकाणी काय होईल, 35 ही संख्या प्रश्नचिन्हाच्या जागी येईल.
या ठिकाणी पुढचा प्रश्न बघा असा आहे की हा क्रम काय आहे बघा, गोल अधिक चौकोन, गोल अधिक चौकोन, गोल अधिक चौकोन. पुढं काय होईल या ठिकाणी बघा, हा क्रम या ठिकाणी आलेला आहे, गोल अधिक चौकोन, गोल अधिक चौकोन, गोल अधिक चौकोन. या ठिकाणी पण काय होईल मग, गोल अधिक आणि चौकोन, अशा पद्धतीचं काय होईल क्रम या आकृतीबंधामध्ये येत असतो. अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे क्रम, वर्गसंख्यांचा क्रम असेल, समसंख्यांचा क्रम असेल, विषम संख्यांचा असेल, मूळ संख्यांचा असेल, चित्रांचा असेल, अक्षरांचा असेल, अंकांचा असेल, असे वेगवेगळे क्रम काय होतात या पाठामध्ये परीक्षेसाठी येत असतात. याचा पुरेपूरपणे आपण निरीक्षण करून योग्य विचार करून आपण त्या प्रश्नांच्या उत्तरापर्यंत काय करायचं असतं, पोहोचायचं असतं.